संजय गांधी निराधार योजना व या योजनेच्या संदर्भात जानेवारी महिन्याचा जो जी आर आहे तो खरंच आला आहे का? कारण एक जी आर आलेला आहे पण तो या योजनेच्या संदर्भात आहे का? प्रचंड लाभार्थ्यांना जे आहे याबद्दल संभ्रम आहे की हा जो जी आर आहे, आता जो जी एक जी आर आलेला आहे मागे एक दोन दिवसापूर्वीच, तर तो जी आर खरंच या जानेवारीच्या वितरणाच्या संदर्भात आलेला आहे का? आणि जर नसेल तर मग हा जी आर कशाच्या संदर्भात आहे? काही लाभार्थ्यांना अजूनही असं वाटतं आहे की तो जी आर म्हणजे आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या वितरणाच्या संदर्भात आहे, तर असं आहे का? व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आहे नाही. मग तो वितरणाचा जी आर कशाच्या संदर्भात आहे आणि नाही हे आपण ठाम कसं सांगू शकतो? तर बघा, पहिल्यांदा आपण जी आरचं जे टायटल आहे तर ते आपण समजून घेऊयात आणि त्याच्यामध्येच आपल्याला स्पष्ट लिहिलेलं आहे का की हा जी आर कशाच्या संदर्भात आहे ते एकदा तपासूयात. सर्वप्रथम सर्वांनी समजून घेण्यासारखी बाब ही आहे की हा जी आर कधी आलेला आहे बघा, सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला. बऱ्याचशा लाभार्थ्यांना असं वाटतं की सामाजिक न्याय विभागाचा जी आर आहे आणि संजय गांधी निराधार योजनावरती लिहिलेला आहे म्हणजे या योजनेच्या संदर्भात आहे, तर असं नाही. कशा संदर्भात आहे तर बघा इथे अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे बघा या जी आरमध्ये, याच्या टायटलमध्ये बघा काय लिहिलेलं आहे. सामाजिक न्याय विभागाचा जी आर असला म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा आणि जानेवारीच्या महिन्याचा वितरणाचाच असेल असं नाही. आणि त्यामुळेच ही क्लॅरिटी तुमच्या मनामध्ये यावी, तुम्हाला स्पष्टता यावी, त्यामुळे हा व्हिडिओ आहे खास करून. बघा, संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, ह्या ज्या योजना आहेत यासाठी जे जिल्हा आस्थापनाचे जे वेतन आहे तर त्या वेतनोत्तर खर्चासाठी माहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचं जे वितरण आहे त्यांचं, तर त्या संदर्भासाठी हे अनुदान वाटप आहे. आता मी तुम्हाला एक साधा सिंपल प्रश्न विचारतो, आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तर वितरण झालेलं आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबरचं वितरण झालेलं आहे, आपल्याला जानेवारी महिन्याचं वितरण बाकी आहे. पण याच्यामध्ये काय सांगितलं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचं, म्हणजे याच्यावरून पण तुम्हाला समजून जाईल स्पष्टपणे की हा जी आर जो आहे आपल्या या योजनेच्या संदर्भात नाही. आपण ही समजून घेणे, ही बाब समजून घेणं गरजेचे आहे, कारण की हा जानेवारीच्या वितरणाच्या संदर्भात नाही, ही बाब तुम्ही समजून घेतली असेल, अगदी टायटलवरूनच कळत आहे. तर इथे आणखी आपण त्या जी आरला जर का एक थोडं डिटेलमध्ये जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला आणखी काही गोष्टी स्पष्ट दिसत आहेत की जे आस्थापना असतात बघा, ही उदाहरणासाठी ही बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना, पण एवढं वाचून नाही चालणार. पुढे बघा, जिल्हा आस्थापनासाठी म्हणजे संजय गांधी निराधार योजना व जी आणखी भूमिहीन जी काही लाभार्थ्यांसाठी जी काही योजना आहे, तर जसं की एक इथे दिलेलं आहे बघा, हे बघा वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य, आणि या योजनेसंदर्भात पण बघा आस्थापनासाठी, तर त्या आस्थापनासाठी जिल्हा आस्थापनासाठी हा जो आहे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे संजय गांधी निराधार योजनेच्या जानेवारीच्या महिन्याचा, आणि त्याचा काहीही संबंध नाही. हीच बाब अगदी स्पष्टपणे तुम्हाला कळावी यासाठी खास करून हा व्हिडिओ उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मग आता काही लाभार्थ्यांना असा पण प्रश्न पडला असेल, जर असा असेल तर मग नेमका आपल्या या योजनेचा जानेवारीचा वितरणाचा जी आर कधी येणार आहे?
आता सर्वप्रथम लक्षात ठेवा, अजूनही या योजनेच्या संदर्भात जानेवारीच्या जी आरवर कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही. नेहमीप्रमाणे सहा तारखेच्या आत वितरण होत असतं, परंतु यावेळेस बघा जानेवारीचा महिना अगदी संपण्याच्या टोकावर आलेला आहे, तरी देखील वितरण झालेलं नाही. त्यामुळे राज्य सरकारला पण विनंती आहे, संजय गांधी निराधार योजना व निराधार योजनेचे वितरण वेळेच्या वेळी करा, कारण की या लाभार्थ्यांना प्रचंड वितरणाची गरज असते. त्यामधून त्यांचा जो काही दैनंदिन खर्च असतो, जसे की औषधेच्यासाठी जे वापरतात मेडिसिनसाठी किंवा इतर त्यांच्या उपयोगी गोष्टींसाठी जे त्यांना अनुदान लागतं, तर ते वेळेवर होणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामुळे लवकर ज्यावेळेस आपल्याला या योजनेच्या संदर्भात, निराधार योजनेच्या संदर्भात वितरणाचा जी आर येईल, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट तुम्हाला मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की हा व्हिडिओ जो आहे या योजनेचा हा जो जी आर होता तर तो जी आर जानेवारीच्या महिन्याचा नाही आणि जानेवारीच्या महिन्याचा खास करून संजय गांधी निराधार योजनेच्या वितरणासंदर्भात नाही, ही तुम्हाला स्पष्टपणे बाब कळावी यासाठी हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. प्रचंड तुमच्या मनामध्ये प्रश्न असू शकतात, मला माहीत आहे. जर तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.